मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. सध्या विशाळगड हिंसाचाराचं प्रकरण चांगलंच गाजलेलं आहे. या प्रकरणावरून आता जो काही हिंसाचार परवा झालेला होता त्यावरून 500 ते 600 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय आणि त्यामध्ये छत्रपती संभाजी राजेंचा देखील समावेश आहे. मात्र इथवरच हे प्रकरण थांबलेलं नाहीये. आता अतिक्रमणाची कारवाई एका बाजूला सुरू असताना राजकारणही तितकंच तापलेलं आहे, कारण आरोप प्रत्यारोपही सुरू झालेले आहेत. महत्वाचं म्हणजे या प्रकरणावरून छत्रपती संभाजीराजे आणि शाहू महाराज हे आमने सामने आलेत, म्हणजे पिता पुत्रच या प्रकरणावरून आमने सामने आलेत. नेमकं काय राजकारण आहे या सगळ्या प्रकरणामागे, नेमकं काय घडलेलं होतं, हा दर्गा नेमका कुणाचा आहे आणि एकूणच राजकारण आपण या लाईव्हच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. आणि यासाठी ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे सर आपल्यासोबत जॉईन झालेत. आपण थेट त्यांच्याकडून या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात. चोरमारे सर, तुमचं स्वागत आहे या लाईव्हमध्ये. सुरुवातीला हेच जाणून घ्यायचं आहे की त्या दिवशी जे काही घडलं त्यामागे नेमका कुणाचा हात आहे, नेमकं का हे प्रकरण घडलं, हा दर्गा खूप आधीपासूनच तिथे आहे किंवा ही जी काही अतिक्रमण आहेत ती खूप वर्षांपासून आहेत, त्याच्या विरोधात कोर्टामध्येही अनेक प्रकरणं प्रलंबित आहेत. असं असताना त्याच दिवशी अचानकपणे हे प्रकरण घडण्यामागे नेमकं काय कारण आहे, कुणाचा हात आहे?
नाही, त्यातल्या दोन तीन गोष्टी आहेत सगळ्या महत्वाच्या. हा एक महत्वाचा विषय आहे.
हम्म.
अनेक महिन्यांपासून या अतिक्रमण काढण्यासंदर्भातली मागणी होत होती. त्यातली काही प्रकरणं न्यायप्रविष्ट होती आणि त्या न्यायप्रविष्ट विषय प्रकरणं सोडून अन्यही अतिक्रमण हटवावी अशी मागणी होत होती.
हम्म.
पण ती अतिक्रमण हटवण्यासंदर्भात म्हणजे ज्या दिवशी हे आंदोलन झालं आणि हिंसाचार झाला, तिथं प्रचंड संख्येनं लोक जमले आणि त्यानंतर मग जिल्हा प्रशासनानं संभाजीराजे यांना मुख्यमंत्र्यांशी फोन जोडून दिला आणि मुख्यमंत्र्यांनी ती अतिक्रमण लगेच तातडीने उद्यापासून हटवण्यात येतील असं सांगितलं.
हम्म. हम्म.
खरं तर हे यासाठी मुख्यमंत्र्यांपर्यंत जाण्याची गरज नव्हती.
हम्म.
या संदर्भातला निर्णय जिल्हा प्रशासन घेऊ शकत होतं. जी अतिक्रमण आहेत आणि जी अतिक्रमण ज्यांच्या संदर्भात काही न्यायालयीन न्यायप्रविष्ट विषय नाही, ती अतिक्रमण हटवायला जिल्हा प्रशासनाला कुणी अडवलं नसतं.
हम्म. हम्म.
जिल्हा प्रशासनानं जर ती आधी कारवाई केली असती तर मला वाटतं ही वेळ आली नसती.
हो.
हा त्यातला पहिला मुद्दा, म्हणजे जिल्हा प्रशासनाच्या ढिलाईमुळे हे सगळं घडलेलं आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, तिथं संभाजीराजे यांनी खूप दिवस आधीपासून आम्ही तिथं आंदोलन करणार आहोत, 13 तारखेला आंदोलन करणार आहोत सांगितलं.
हम्म.
हिंदुत्ववादी संघटनांनी 14 तारखेच्या आंदोलनाची तारीख जाहीर केली होती.
हम्म.
मग संभाजीराजे यांनी 14 तारखेलाच आंदोलन करायचं जाहीर केलं आणि मग त्यात त्यांची संभाजीराजेंची यातली सुरुवातीपासूनची भाषा ही आक्रमक आणि चिथावणीखोर होती.
हो.
म्हणजे आम्ही तिथं जाऊन गनिमी का प्रशासनानं काही केलं तर आम्ही गनिमी काव्यानं जाऊन कारवाई करणार वगैरे असं सांगत होते.
हम्म.
खरं तर हे करण्याची गरज नव्हती, पण ते त्यांनी केलं, चिथावणीची भाषा वापरली आणि मग आपोआप एक मोठं आंदोलन होतं, जे हिंदुत्वाद्यांच्या अजेंड्यावरचं आंदोलन होतं, त्या आंदोलनाचं नेतृत्व संभाजीराजेंच्याकडे आलं.
हं. हं, हं. हं.
त्यामुळं त्या आंदोलनाच्या निमित्तानं जो हिंसाचार झाला त्या हिंसाचाराची जबाबदारी सुद्धा संभाजीराजे यांच्यावर येते, ती त्यांना टाळता येत नाही. विषय होता विशाळगडावरच्या अतिक्रमणाचा.
हं, हं.
खरं तर पोलीस प्रशासनाची ढिलाई आणखी एका ठिकाणी घडली की विशाळगडावर काही समाजकंटक पोलिसांची नजर चुकून आधीच पोहोचले.
हो.
खरं तर इतके दिवस हा विषय तापलेला असताना पोलिसांनी तिथं कुणीही बाहेरची व्यक्ती जाणार नाही याची काळजी घेतली नाही आणि पोलिसांच्या निष्क्रियतेमुळं तिथं विशाळगडावर लोक गेले आणि विशाळगडावर जी काय थोडा दगडफेकीचा प्रकार झाला किंवा तिथं किरकोळ छिटपुट हिंसाचार झाला, त्याला पोलिसांची ढिलाई कारणीभूत आहे.
हो. हं. हं.
आणि त्यानंतर पुन्हा नंतर सगळ्या लोकांना पायथ्याशी विशाळगडाच्या अडवल्यानंतर तिथं ते पायथ्याशी थांबलेल्यांच्यापैकी अनेक लोक गजापूर नावाच्या तिथं जवळच्या खेड्यात गेले आणि त्या गजापूरला गेल्यानंतर गजापूरमध्ये तिथं त्यांनी हिंसाचार केला आणि त्यांनी त्या संदर्भात काय अनेक अल्पसंख्याक समाजाची काही घरांची जाळपोळ वगैरे केली.
हो. हं.
तर मला वाटतं हा सगळा घटनाक्रम आहे, त्याला पोलीस प्रशासन जबाबदार आहे.
हं.
पोलिसांच्या निष्क्रियतेमुळेच हे सगळं घडलेलं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, संभाजीराजे यांची भूमिका सुरुवातीपासून ही भारतीय जनता पक्षाला पूरक भूमिका राहिलेली आहे.
हं, हं.
म्हणजे एकीकडे श्रीमंत शाहू छत्रपती महाराज हे गेली काही वर्षे सातत्यानं पुरोगामी भूमिका मांडत असताना, फुले शाहू आंबेडकरांची भूमिका मांडत असताना संभाजीराजे मात्र त्याच्या विरोधात जाऊन साधारण भारतीय जनता पक्षाला पूरक राहील अशा प्रकारची भूमिका मांडत आलेले आहेत.
हं, हं. हं.
म्हणजे त्यांनी भारतीय जनता पक्षानं राष्ट्रपतीच्या कोट्यातून दिल्ली खासदारकी स्वीकारली. मराठा आंदोलनाच्या काळात देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री होते, त्यांना पूरक ठरेल अशी भूमिका अधूनमधून ते मांडत राहिले. म्हणजे सरकार त्या प्रश्नावर अडचणीत असताना सरकारला मदत करण्याची त्यांची भूमिका राहिली.
हं.
आत्ता शाहू महाराज लोकसभेला निवडून आल्यानंतर खरं तर कोल्हापूर ही शाहू महाराजांची नगरी आहे, ती पुरोगामी विचारांची भूमी आहे आणि या भूमीत तिथं हिंदुत्ववादी उमेदवार निवडून यावा विचारांचा असा एक सातत्यानं प्रयत्न या शक्तींचा होता.
हं, हं.
त्यासाठी आपल्याला आठवत असेल जून 2023 मध्ये कोल्हापूरमध्ये एक मोठी दंगल घडवून आणलेली होती आणि तिथं जाळपोळ हिंसाचार घडला.
हं. हो, हो.
तर कोल्हापूरच्या बाहेरचे तरुण आणून आणि त्यावेळी पोलिसांनी ढिलाई केली होती, ती दंगल सुद्धा पोलिसांच्या ढिलाईमुळेच घडलेली होती.
हं.
आणि आता पुन्हा पोलिसांची ढिलाई दिसून आली.
हं.
तर त्या दंगलीनंतर कोल्हापुरातल्या लोकांनी शांतता मोर्चा वगैरे काढला आणि प्रकरण हे केलं. त्यात पुन्हा शाहू महाराजांची उमेदवारी आली, शाहू महाराज निवडून आले. शाहू महाराज निवडून आले तर मला वाटतं हे पुन्हा गोष्ट त्या संबंधित शक्तींच्या जिवारी लागलेली आहे आणि त्यातून पुन्हा हे तातडीने विशाळगडचा विषय हाती घेतला आणि त्यासाठी त्यांनी थेट शाहू महाराजांच्या घरातच म्हणजे माजी खासदार असलेल्या संभाजीराजे यांनाच फूस लावली.
हम्म.
खरं तर संभाजीराजे यांचा कोणीतरी इथं हत्यारासारखा वापर करून घेते असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
आणि असं काहीतरी करणं म्हणजे आपण राज्यभरात काहीतरी नेता म्हणून उभं राहू असा काहीतरी संभाजीराजेंचा भ्रम झालाय असं मला वाटतं. आणि त्यातून ते एकूण आपल्या घराण्याची परंपरा विसरून आणि कोल्हापूरची परंपरा विसरून एका वेगळ्या विचित्र भूमिकेकडे निघाले आहेत असं मला वाटतं.
हम्म. माझा तोच प्रश्न आहे पुढचा. या सगळ्या प्रकरणावरून आपल्याला दिसतंय की शाहू महाराज आणि संभाजीराजे हे आमने सामने आलेले आहेत. काल शाहू महाराजांनी एक जाहीर पत्रक काढून निषेध व्यक्त केलेला आहे संभाजीराजेंच्या या कृत्याबाबत आणि अगदी त्यांनी म्हटलेलं आहे की मला क्लेशदायक आहे ही सगळी घटना. आता हे सगळं प्रकरण झाल्यानंतर कुठेतरी पिता पुत्रामध्ये काहीसा वैर आहे किंवा त्यांच्यामध्ये संघर्ष आहे असं समोर येत आहे.
बरोबर आहे.
हे पहिल्यापासून आहे का आता त्याच्या मागे कुठेतरी आगामी विधानसभा निवडणुकीची किनार आहे किंवा ज्या प्रकारे शाहू महाराजांनी महाविकास आघाडीकडून उमेदवारी घेतली, ते खासदार झाले, या गोष्टीचाही हे काही परिणाम होतोय का?
नाही, नाही, शाहू महाराज आणि संभाजीराजे यांच्यात काही वैर आहे किंवा वैचारिक संघर्ष आहे असं नाही. ते मतभेद पूर्णपणे वैचारिक स्वरूपाचे मतभेद आहेत, म्हणजे ते भूमिकेचे मतभेद आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
शाहू महाराज हे फुले शाहू आंबेडकरांच्या आणि पुरोगामी भूमिका पुढे घेऊन जात आहेत आणि संभाजीराजे हे हिंदुत्ववादी शक्तींना पूरक ठरेल अशी भूमिका पुढे घेऊन जात आहेत.
बरं. हम्म. हम्म.
हा त्यातला मूलभूत फरक आहे.
हम्म. हम्म.
संभाजीराजे यांनी लोकसभा निवडणुकीत शाहू महाराजांच्या यांच्यासाठी काम केलेलं होतं.
बरं.
ते स्वतः इच्छुक होते, पण शाहू महाराजांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी माघार घेतली आणि शाहू महाराजांच्या प्रचाराला ते लागले होते.
हम्म.
हे असं असलं तरी सुद्धा निवडणूक झाल्यानंतर लगेचच त्यांनी या आपल्या आधीच्या भूमिकेला छेद देणारी भूमिका घेतली आणि ती छेद देणारी भूमिका घेऊन वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला.
हो. बरोबर.
या पाठीमागे विधानसभेचं राजकारण आहे का तर आहे.
हम्म.
लोकसभा निवडणुकीच्या आधी जून 23 मध्ये कोल्हापूरमध्ये दंगल घडवली.
हम्म.
आता विधानसभा निवडणुका 3 महिन्यावर आल्यात.
हो.
या पार्श्वभूमीवर विशाळगडच्या निमित्तानं आणखी एक दंगल घडवायची आणि ही दंगल घडवून त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाने तत्सम महायुतीला मिळेल अशा रीतीने प्रयत्न करायचे, असा एक व्यापक षडयंत्र आहे आणि त्या षडयंत्राचा संभाजीराजे यांचा त्यासाठी वापर करून घेतलेला आहे आणि त्याला ते बळी गेलेले आहेत असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
आणि त्यातून त्यांनी एकूणच आपल्या शाहू जे छत्रपतींचं घराणं आहे त्या घराण्याच्या विचाराला तिलांजली देण्याचं काम त्यांनी या निमित्तानं केलेलं आहे.
हम्म.
या सगळ्या प्रकरणाविषयी खरं तर सतेज पाटील यांनी देखील टीका केलेली आहे. त्यासोबतच दुसऱ्या बाजूला संभाजीराजे इथले पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर टीका करताना दिसतात. यांच्यामध्ये आता या प्रकरणावरून कसं वैर आहे आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची नेमकी या सगळ्या प्रकरणामध्ये काय भूमिका आहे?
नाही नाही, पालकमंत्र्यांची खरं तर पालकमंत्र्यांनी प्रशासनानं जी ढिलाई दाखवली, पालकमंत्री प्रशासनाचे त्या अर्थानं प्रमुख असतात, प्रशासनावर नियंत्रण असतं, तर त्यांनीही इथं जबाबदारी नीट पार पाडली नाही असं मला वाटतं.
हो.
या संदर्भात आधी अनेक दिवस इशारे दिले जात असताना खरं तर जबाबदारी होती प्रशासनाची किंवा प्रशासनाला ते करून घ्या, प्रशासनाकडून त्या संदर्भातला पुरेपूर बंदोबस्त लावण्याची.
हो.
पण मला इथं असं दिसतंय की प्रशासन हे भारतीय जनता पक्षाच्या राज्यातल्या नेतृत्वाच्या इशाऱ्यानं चालत होतं आणि तिथं पालकमंत्री असले, अजित पवार यांच्या पक्षाचे असलेले पालकमंत्री हतबल झाले होते. प्रशासन त्यांना जुमानत नव्हतं, त्यांचं ऐकत नव्हतं.
हो.
प्रशासन हे गृहमंत्र्यांच्या आदेशानं चाललेलं होतं. त्यामुळे त्यांनी या प्रकरणाकडे पूर्णपणे डोळेझाक केली, दुर्लक्ष केली आणि हिंसाचार होण्यास त्यामुळे लोक हिंसाचार करण्यास संधी मिळाली. आज आपला आणखी एक बातमी दिसली असेल, प्रकाश आंबेडकर यांनी आरोप केला आहे की विशाळगडावरचा हिंसाचार हा संभाजी भिडे यांच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
हो.
त्यात तथ्य असू शकतं, कारण संभाजीराजे यांनी तिथं विशाळगडावरचं आंदोलन पुकारल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणाहून राज्यातून लोक आलेले होते आणि कोल्हापूर सांगली परिसरात संभाजी भिडे यांनी माती बिघडवलेले अनेक तरुण आहेत.
हो, हो.
त्या तरुणांनी ते तरुण त्या ठिकाणी मोठ्या संख्येने पोहोचले असू शकतात आणि गजापूरच्या हिंसाचार करण्यात त्यांचा हात असू शकतो.
हो.
प्रकाश आंबेडकरांचा आरोप काही चुकीचा आहे असं म्हणता येत नाही, त्यात तथ्य असू शकतं. जबाबदारी पोलिसांची आहे. दंगलखोर, अनेक दंगेखोर थेट CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत, त्यांना पकडून त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, कठोर कारवाई करायला पाहिजे, तरच मला वाटतं या गोष्टींना चाप बसेल.
हो.
पण आता जे राज्यकर्ते आहेत त्या राज्यकर्त्यांना अशा दंगली होणं हे त्यांच्या राजकीय फायद्यासाठी आवश्यक वाटत असावं. त्यामुळे मला वाटतं प्रशासन किंवा पोलीस यंत्रणा या संदर्भात काही ठोस करेल असं मला वाटत नाही.
खरं तर यामधून राजकारण होतंय, मात्र नेमकं काय घडलं हे देखील समजून घेतलं पाहिजे. हे जे काही अतिक्रमण आहेत असं बोललं जातं, काही अल्पसंख्याकांची घरं आहेत, तिथे दर्गा आहे, अनेक वर्षांपूर्वीचा हा दर्गा असणार आहात. तुम्ही कोल्हापूरचे आहात त्यामुळे तुम्हाला माहिती असेल गजापूर हा भाग नेमका कुठे आहे, ही अतिक्रमण नेमकी कुठे आहेत आणि अनेक वर्ष कोल्हापुरामध्ये आपण अनेक ठिकाणी बघतोय गुण्या गोविंदाने हे सगळे समाज एकमेकांसोबत राहत आहेत. आता जे काही आरोप होत आहेत यामागे कुठेतरी सामाजिक तेढ निर्माण करणं हा उद्देश आहे का? आणि एकूणच इतक्या वर्षाचा हा जो काही इतिहास आहे गड किल्ल्यांवर अशा प्रकारे दर्गे असणं हे काही नवीन नाहीये. तर या गोष्टीला कुठेतरी छेद दिला जातोय का अशा प्रकारच्या प्रकरणांमुळे?
नाही, सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्यासाठी या गोष्टी केल्या जातात ही गोष्ट खरी आहे. विशाळगडावर मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज आहे, तिथे हिंदू ही लोक आहेत, पण मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज आहे.
हं. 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 हं.
त्यामुळे स्वाभाविक अतिक्रमण सर्व समाजाची असली तरी ती मुस्लिम समाजाचे अतिक्रमण जास्त असू शकतात.
हं. हं.
जे अतिक्रमण आहेत ती काढण्यासंदर्भातली कारवाई मागणी पुढे आल्यानंतर प्रशासनानं केली असती तर मला वाटतंय पुढे सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचे हे प्रकार घडले नसते.
हो. हं.
त्यामुळं प्रशासन हे त्याला अधिक जबाबदार आहे असं मला वाटतं.
हो. हं, हं. आणखी एक माझा प्रश्न आहे की ज्या प्रकारे या घटना घडतायत, जसं कोल्हापुरामध्ये दंगल झालेली होती, त्यानंतर आत्ताची घटना, या सगळ्या गोष्टी पाहता कोल्हापूरमध्ये आगामी काळामध्ये विधानसभेपर्यंत नेमकं काय वातावरण राहील? कारण आपण जसं मराठवाड्यामध्ये बघतोय की तिथे मराठा वर्सेस ओबीसी संघर्ष सुरू आहे, इथे आपल्याला वेगळ्या प्रकारचा संघर्ष दिसतोय. एकूणच तिथल्या निवडणुकीवर, आगामी निवडणुकीवर या सगळ्या गोष्टींचा किती मोठा परिणाम होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
नाही, मला नाही वाटत, असं वाटत नाही, कारण हा एक प्रयत्न झाला, पण यापुढे असे प्रयत्न फार यशस्वी होतील असं नाही आणि पोलिसांना फार एका मर्यादेच्या पलीकडे अशा गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही.
हं. हं. हं.
शाहू महाराजांच्या सारखं एक प्रगल्भ नेतृत्व तिथं आता कोल्हापूरला खासदार म्हणून लाभलेलं आहे.
हं.
त्यामुळे आता या प्रकरणात ज्या लोकांचं समाजकंटकांनी नुकसान केलंय त्यांच्या भरपाई यातल्या मुद्दा लक्षात येईल, म्हणजे शाहू महाराजांनी संभाजीराजेंचा निषेध केलेलाच आहे, पण त्याचबरोबर त्यांनी सरकारनं या ज्यांची जाळपोळ झाली त्यांना भरपाई देण्याची मागणी केली आणि ती भरपाई त्यांनी दिली नाही तर या कोल्हापूरचे लोक पुढाकार घेऊन नुकसान झालेल्या लोकांचं नुकसान भरून देतील अशी ग्वाही शाहू महाराजांनी दिलेली आहे.
हं, हं. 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 हो. हं.
त्यामुळे ही सामाजिक तेढ वाढणार नाही ही मला वाटतं, मला याची खात्री वाटते. दुसरी यातली जी या कोल्हापूर जिल्ह्यातला मुस्लिम समाज प्रचंड असा हर्ट झालेला आहे, म्हणजे त्याच्या ही म्हणजे यापूर्वी अनेक दंगली झालेल्या आहेत, ह्या दंगली होत राहतात, समाजकंटक गैरफायदा घेतात.
हं. हो. हो.
हे मुस्लिम सगळीकडच्या अल्पसंख्याक समाजाला त्याचं ती गोष्ट माहिती आहे, त्याचा अंदाज आहे.
हं.
पण दुसरी महत्वाचं म्हणजे इथं मुस्लिम समाज हर्ट झालाय त्याचं प्रमुख कारण या सगळं जे घडलं त्याचं नेतृत्व शाहू महाराजांच्या घराण्यातल्या एका व्यक्तीकडे होतं, संभाजीराजांच्याकडे होतं.
हो.
त्यामुळं मुस्लिम समाज खूप हर्ट झालेला आहे आणि मुस्लिम समाजाच्या दृष्टीने ती जास्त वेदनादायी गोष्ट आहे.
हं, हं. हं, हं.
काल मुस्लिम समाजाचं शिष्टमंडळ शाहू महाराजांना भेटलं, त्यावेळी त्यांनी त्यांना बोलून दाखवलं की ही गोष्ट.
हं, हं. आणखी एक माझा प्रश्न आहे अगदी शेवटाकडे.
पण शाहू
हं.
हा बोला की.
सर, आणखी एक माझा प्रश्न होता. काल संभाजीराजेंनी आरोप केलेला आहे की या गडावर कत्तलखाने चालतात किंवा यासीन भटकळ 6 दिवस इथे येऊन गेलेला होता. या सगळ्या गोष्टींमध्ये किती तथ्य आहे?
आता ते मला माहिती आहे, यासीन भटकळ वगैरे ते आता पोलिसांनी तथ्य तपासावीत. आता तिथं जे पशुहत्या, तिथं म्हणजे जी पशुहत्या कोंबडे वगैरे कापले जातात, ते मुस्लिम समाज नाही, हिंदू समाजाचे अनेक लोक, म्हणजे मुस्लिमांच्या पेक्षा मोठ्या संख्येने हिंदू लोक तिथं कोंबडी कापायला नवस भागवायला जातात. तिथल्या दर्ग्याला सुद्धा भक्त म्हणून हिंदू लोक मोठ्या संख्येने जात असतात. त्यामुळे तिथला प्रश्न हा हिंदू मुस्लिम प्रश्न नाहीच आहे. ह्या प्रश्न हे संभाजीराजे गल्लत करायला लागले आहेत. अतिक्रमण हा वेगळा विषय आहे, तिथं कोंबडी वगैरे कापले जातात हे वेगळे विषय आहेत. या गोष्टींची गल्लत करून हा प्रश्न धार्मिक वादाच्या वळणावर न्यायचा प्रयत्न संभाजीराजे करतायत आणि त्यासाठी त्यांना मुंबईतून किंवा राज्याच्या पातळीवरून कुणीतरी रसद पुरवतंय असं मला वाटतं.
खूप महत्वाचे मुद्दे आहेत हे आणि खरं तर या सगळ्या मुद्द्यावरून पिता पुत्र आमने सामने आल्यामुळे यामध्ये सगळ्यांना जाणून घेण्यामध्ये इंटरेस्ट होता, त्यामुळे आम्ही तुमच्याशी संपर्क साधला. सर, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि अपडेटसाठी आणि या विश्लेषणासाठी. तर हे होते विजय चोरमारे सर, ज्यांनी आपल्याला या सगळ्या संदर्भात माहिती दिलेली आहे. विशाळगडमध्ये परवा जे काही झालेलं आहे, हिंसाचार जो झालेला आहे, या सगळ्या हिंसाचारानंतर राजकारणही तितकंच पेटलेलं आहे. आगामी काळामध्ये कोल्हापूरमध्ये कुठल्या लेवलला जाऊन हे राजकारण घडू शकतं, कारण विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहे. शाहू महाराज हे सध्या काँग्रेसकडून, महाविकास आघाडीकडून झालेले खासदार आहेत आणि त्यांचे पुत्र संभाजीराजे हे खरं तर खासदारकीसाठी उत्सुक होते, मात्र त्यांना ते तिकीट मिळालं नाही आणि त्यांच्या पित्याला हे तिकीट मिळालं आणि त्यानंतर आता हे वेगळ्या प्रकारचं राजकारण घडतंय. काल जे काही पत्र लिहिलेलं होतं शाहू महाराजांनी ते देखील आपण पाहूयात. या पत्राच्या माध्यमातून शाहू महाराज यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. त्यांनी या सगळ्या प्रकरणात कुठेतरी मला क्लेश होतो असं म्हटलेलं आहे. विशाळगड येथील अतिक्रमणे हटवण्याच्या निमित्तानं झालेला हिंसाचार आमच्या मनाला प्रचंड वेदना देणारा असून घडलेल्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या विचाराने प्रगल्भ असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशी घटना घडणं हे क्लेशदायक आहे. या संदर्भात प्रशासनानं विशाळगड प्रश्न गांभीर्यानं घेऊन माजी खासदार संभाजीराजे यांनी पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था सांभाळण्याची योग्य ती खबरदारी गांभीर्याने घेतली नाही, त्यामुळे ही घटना घडली. म्हणजे त्यांनी हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की संभाजीराजे यांनी खबरदारी घेतली नाही आणि त्यामुळे ही घटना घडली आहे. हे जिल्हा प्रशासन व पोलिसांचं अपयश आहे. राज्य सरकारनं रविवारी अतिक्रमण काढण्यासंदर्भात जिल्हा प्रशासनाला जे आदेश दिले तेच आदेश यापूर्वी दिले असते तर ही घटना टळली असती. या हिंसाचाराबाबत संबंधितांवर कारवाई करावी. माजी खासदार संभाजीराजे यांनी या प्रश्नी आंदोलनाचं नेतृत्व केलं आणि सुरुवातीपासून आक्रमक भूमिका घेतली, परंतु त्यांच्या आक्रमक भूमिकेनंतर जो हिंसाचार झाला त्याचा आम्ही स्पष्ट शब्दात तीव्र निषेध करतो. हिंसाचारामध्ये ज्या निष्पाप लोकांचं नुकसान झालं त्यांना सरकारनं तातडीनं नुकसान भरपाई द्यावी. सरकारनं काही केलं नाही तर कोल्हापूरची जनता त्यासाठी पुढाकार घेईल असंही छत्रपती शाहू महाराज यांनी म्हटलेलं आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मी स्वतः या सगळ्या घटनास्थळी भेट देणार असल्याचे त्यांनी म्हटलेलं आहे आणि कोणत्याही समाजकंटकांवर उपचार होत असतील, अन्याय होत असेल तर त्यांच्या संरक्षणाची जर कोणत्याही समाज घटकावर अशा प्रकारे अन्याय होत असेल तर त्याच्या संरक्षणाची जबाबदारी आमची असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि या सगळ्या प्रकरणात सरकारनं तातडीनं कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या संदर्भात कुठल्याही प्रकारचा दुजाभाव होता कामा नये असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी लक्ष घातलेलं आहे आणि आता छत्रपती शाहू महाराजही या सगळ्या प्रकरणावरून आक्रमक झालेले आहेत आणि या सगळ्या प्रकरणी पोलिसांनी लवकरात लवकर तातडीची कारवाई करावी अशी मागणी केली आहे. आज सकाळी स्वतः शाहू महाराज या घटनास्थळी गेलेले होते. त्यांनी या सगळ्या तोडफोड झालेल्या ठिकाणाची पाहणी केलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणानंतर त्यांनी पुन्हा एकदा प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी असंच म्हटलेलं आहे की सरकारनं कारवाई करावी लवकरात लवकर आणि त्यासोबतच ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई मिळावी. जसं विजय चोरमारे सरांनी सांगितलेलं आहे की नेमकं राजकारण काय आहे, तर कोल्हापुरामधलं हे राजकारण आहे, पिता विरुद्ध पुत्रामधला हा संघर्ष आहे, हा वैचारिक संघर्ष आहे खरं तर या दोघांमधला. आणि छत्रपती संभाजीराजे यांना कुणी रसद पाठवली या संदर्भातही विजय चोरमारे सरांनी खूप मोठं विधान केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भातलं राजकारण आपण बघतोय. या संदर्भात भाजपचे नेते nitesh rane यांनी देखील काही वेळापूर्वी एक ट्विट केलेलं आहे. ते ट्विट आपण पाहिलं पाहिजे, कारण या सगळ्या प्रकरणात कुठेतरी आता भाजपनं उडी मारल्याचं दिसून येतंय. कारण nitesh rane हे हिंदूंच्या संदर्भात कायमच एक आक्रमक भूमिका घेताना दिसतात आणि आता nitesh rane यांनी ट्विट करून असं म्हटलेलं आहे. हे ट्विट मी तुम्हाला सांगते. त्यांनी असं म्हटलंय, विशाळगड मुक्तीसाठी संघर्ष करणाऱ्या सगळ्या शिवभक्तांबरोबर मी उभा आहे. एक ऐतिहासिक कार्य तुम्ही करत आहात, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, ही काळजी आम्ही घेऊ. जय शिवराय, अशा प्रकारचे ट्विट आहे. त्यामुळे कुठेतरी भाजपनं या सगळ्या प्रकरणामध्ये उडी मारल्याचं दिसतंय. संभाजी राजे यांनी कुणाच्या सांगण्यावरून हे कृत्य केलेलं आहे, कुणाच्या सांगण्यावरून या सगळ्या प्रकारामध्ये त्यांनी नेतृत्व घेतलंय केलेलं किंवा पुढाकार घेतलाय, या संदर्भात विजय चोरमारे सरांनी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? हे जे काही प्रकरण घडलेलं आहे, हा जो हिंसाचार घडलेला आहे, त्यामागे नेमकं कोण आहे? या हिंसाचार, अशा प्रकारे हिंसाचार करणं, तोडफोड करणं, काही तिथल्या समाज घटकांवर अन्याय करणं, त्रास देणं हे योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट करून आमच्यापर्यंत नक्की पोहोचू शकता. त्यांनाही आम्ही उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. जाता जाता एक छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. मुंबई तकच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. त्यासोबतच mumbaitak.in ही आमची वेबसाईट आहे. या वेबसाईट वेबसाईटला जरूर फॉलो करा, कारण हा दर्गा कुणाचा होता, त्यासोबतच नेमकं त्या दिवशी काय घडलं, त्यामागे कोण आहे, हा जो गजापूर भाग आहे तो नेमका कुठे आहे, या सगळ्या संदर्भातले डिटेल व्हिडिओ आणि डिटेल बातम्या तुम्ही mumbai tak वर पाहू शकणार आहात, वाचू शकणार आहात. त्यामुळे mumbai tak फॉलो करत राहा. या लाईव्ह मध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.